आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आज प्रेस बोलवण्याचं महत्त्वाचं प्रयोजन म्हणजे राज्य शासनाने आज एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आणि महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेची पुनर्रचना करून त्या परिषदेच्या अध्यक्षपदावर मोहोळ तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील माजी आमदार rajan patil यांची नियुक्ती केली आणि त्यामुळे एक फार मोठा प्रश्न निर्माण झाला. त्या नियुक्तीच्या संदर्भात शासनानं आज जो जी आर प्रसिद्ध केलेला आहे त्या जी आरमध्ये महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे कार्य आणि महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम एकशे चोपन्न अ मधील तरतुदी आहेत. त्या तरतुदीमध्ये असं म्हटलेलं आहे की सहकार चळवळीशी संबंधित अशा सर्व बाबीवर राज्य सरकारला सल्ला देणे. हे जे राजन बाबूराव पाटील माजी आमदार मोहोळ तालुक्याचे आहेत, यांनी या मोहोळ तालुक्याचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सहकारी कारखाना हा खाजगी करून प्रायव्हेट केला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर केला. अशा पद्धतीनं सहकारी संस्था हडप करणारा, शेतकऱ्याची संस्था हडप करणाऱ्या व्यक्तीला राज्य शासनानं राज्याच्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदावर नेमणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्या सहकारी चळवळीची चेष्टा करणारं आहे. या सहकार परिषदेचा उद्देश हा महाराष्ट्र राज्यातील सहकारी संस्थांच्या अडीअडचणी सोडवणं, सहकार चळवळ जास्तीच्या लोकांपर्यंत पोहोचवणं, सहकारी संस्थांचं बळकटीकरण करणं, सहकारी संस्थांमध्ये समन्वय साधणं, सहकारी संस्थांना कॉर्पोरेट संस्थांच्या बरोबरीनं आणणं, असा या सहकारी संस्थाच्या संदर्भात असलेल्या राज्यातल्या या सर्वोच्च संस्थेचा उद्देश आहे. आणि त्या पदावर, अध्यक्षपदावर नेमलेल्या व्यक्तीला मंत्रिपदाचा दर्जा आहे आणि ज्या व्यक्तीला अध्यक्ष नेमलेला आहे त्याचा सर्वात जास्त अनुभव कशात आहे तर सहकार चळवळ मोडीत काढण्याचा अनुभव आहे, सहकारी संस्था लुबाडण्याचा अनुभव आहे, सहकार संस्था हडप करण्याचा अनुभव आहे. मोहोळ तालुक्यातला लोकनेते सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या पैशातून, सभासदांच्या पैशातून उभा राहिलेला हा साखर कारखाना सबंध देशभरातला एकमेव सहकारी कारखाना आहे की जो खाजगी केला गेला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर करण्यात आला. त्या मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या घामाच्या कष्टाच्या पैशातनं उभा राहिलेला हा कारखाना हडप करणारा व्यक्ती त्याला सहकार संस्थेचा राज्याचा अध्यक्ष करणं हे अत्यंत चुकीचा निर्णय आहे आणि त्यामुळं मी व्यक्तीच्या या निर्णयाच्या संदर्भामधला निषेध व्यक्त करतो. त्यांना mohol तालुक्याला एक राज्यमंत्री दर्जाचं पद दिलं म्हणून जरूर अभिनंदन करता येईल, परंतु अशा माणसाला ते पद दिलं ज्यांनी सहकारी कारखाना mohol तालुक्यातला मोडीत काढून स्वतःच्या नावावर खाजगी करून स्वतःच्या नावावर केला, अशा पद्धतीनं सहकारी संस्था गिळंकृत करणारा व्यक्ती या महाराष्ट्र राज्यातल्या सहकारी संस्थांना काय दिशा दाखवणार आहे? म्हणजे या व्यक्तीला म्हणजे राजन पाटलाला सहकार परिषदेचा अध्यक्ष नेमल्यामुळं या जे जे म्हणून राज्यभरातले सहकारी साखर कारखाने आहेत, सहकारी सूतगिरणे आहेत, मोठ्या सहकारी संस्था आहेत, त्या संस्था खाजगी कशा करायच्या, प्रायव्हेट कशा करायच्या आणि व्यक्तिगत कुटुंबाच्या नावानं करून त्या लुबाडायच्या कशा आणि पुढच्या सात पिढ्यांची सोय कशी करायचं याच्यातलं सर्वाधिक ज्ञान असलेला हा व्यक्ती आहे म्हणून तर याला अध्यक्ष केला नाही ना. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या सहकार चळवळीला या व्यक्तीमुळे धोका आहे. rajan patil हे सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष असताना ती ती सोलापूरची मध्यवर्ती बँक लयाला गेली. ते बँकेवर एवढं कर्ज झालं आणि हे कर्ज कुणाला वाटलं? फक्त ज्यांनी सहकार क्षेत्र मोडीत काढलं अशा लोकांना कर्ज वाटप करून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक डुबवणाऱ्या तत्कालीन चेअरमनला, आणि काय लिहिलं यामध्ये, सहकार क्षेत्रातला प्रदीर्घ अनुभव असलेली व्यक्ती, या राजन पाटलाला सहकार क्षेत्रातला प्रदीर्घ अनुभव फक्त ते सहकार क्षेत्र बुडवण्याचा आहे. यांनी सोलापूर जिल्हा बँक बुडवली, ज्यांनी लोकनेते सहकारी साखर कारखाना स्वतःच्या नावावर करून घेतला, जो शेतकऱ्यांचा कारखाना, जो सहकारी कारखाना, अशा या राजन पाटलाला अध्यक्ष केलं. हे अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा महाराष्ट्र राज्यातल्या सहकारी चळवळीसमोरचा धोका आहे आणि त्याच्याकरता ही आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की जर राज्यातल्या सहकार चळवळीशी संबंधित असलेल्या शेतकऱ्यांच्या बद्दल खरोखर आपल्याला आस्था असेल तर अशा पद्धतीनं सहकार चळवळीलाच मोडीत काढणारा, सहकार चळवळीला मोडीत काढून स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर संस्था करणारा, सोलापूरची जिल्हा बँक डुबवणाऱ्या माणसाला जे आपण केलेलं आहे त्याच्याऐवजी ज्यांनी खऱ्या अर्थानं सहकारी संस्था मोठ्या केल्या, सहकारी संस्था चांगल्या पद्धतीनं चालवून नाव लौकिक या महाराष्ट्राचा वाढवला, अशा एखाद्या व्यक्तीची जर त्या ठिकाणी निवड केली असती तर ते अधिक बरं झालं असतं. त्यामुळं जर करता आलं नाही तरी आपली ही नियुक्ती जी केलेली आहे, पुढच्या मला वाटतं आठ तारखेला तर आचारसंहिता लागू होईल. आज सत्तावीस अठ्ठावीस तारीख आहे, म्हणजे एक दहा बारा दिवसाकरता जरी ते नेमलं असलं तरी या दहा बारा दिवसात हे इतर राज राज्यातल्या इतर संस्था चालकांना खाजगी कारखाना कसा करायचा, सहकारी कारखाना खाजगीमध्ये रूपांतरित कसा करायचा आणि स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर कसा करायचा याच्या पलीकडे यांचा अभ्यास कशामध्ये नाही. त्यामुळं राज्यातल्या सहकार चळवळीला धोका आहे. हा या ठिकाणी मला आजच्या या प्रेसच्या निमित्तानं मुद्दा उपस्थित करायचा होता. याच्या पलीकडे आपण आपल्याला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारू शकता.
आता नेमकं असं काय झालंय की अप्पर कार्यालय जेव्हा येतो ते त्यांच्याच गावात मंजूर होतं, पुन्हा सहकारच्या पदासाठी जे त्यांना दिलं जातं. आपण पक्ष राज्य सरकारच्या एका महत्वाच्या पक्षामध्ये घटकमध्ये नेते आहात, तुमचं कुठलीही बाब ऐकली जात नाही, तुमचा विरोध असताना देखील वारंवार अशा पद्धतीने निर्णय घेतले जात आहेत आणि तुमच्यावरती इथं आनंद देखील टीका केली जात आहे, तरी देखील तुम्ही शांत बसलेला आहात. काय नेमकं घडतंय त्याच्यामध्ये?
मी अजिबात शांत बसलेलो नाही, माझ्या भूमिकेमध्ये बदल नाही. परवा अजितदादांचा या ठिकाणी जनसन्मानचा दौरा होता. त्या जनसन्मान दौऱ्याच्या वेळेला राजन पाटलाच्या पाठीमागं mohol तालुक्यातली जनता नाही हे mohol तालुक्यानं कडकडीत बंद पाळून अजितदादांच्या समोर निदर्शनास आणून दिलेला आहे. आणि ज्या व्यक्तीच्या मागं तालुका उभा नाही आहे, ज्या व्यक्तीच्या विरोधात हा सगळा तालुका गेलेला आहे, हे आमच्या पक्षाच्या समोर डोकं फोडून सांगून सुद्धा आमचा पक्ष ऐकत नाही, त्यामुळं नाईलाज आहे. त्यामुळं मी माझ्या तालुक्यातल्या जनतेच्या सोबत आहे, मी या तालुक्यातल्या जनतेला बांधील आहे. आणि त्याच्यामुळं rajan patil ही व्यक्ती कशी आहे हे महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. फक्त mohol तालुक्याला तर ते माहीतच आहे ती व्यक्ती कशी आहे ती, पण महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. कारण या व्यक्तीनं लोकांचा, शेतकऱ्यांचा सहकारी कारखाना स्वतःच्या खिशात घातला आणि खाजगी करून घेतला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर करून घेतला, प्रायव्हेट केला. त्यामुळे अशी व्यक्ती या सहकार परिषदेचं माध्यमातून राज्यातली सहकार चळवळ बळकट करू शकते का? माझं ऐकलं जात नाही हे शंभर टक्के खरं आहे. कुठं ऐकलं जात नाही? जनता सगळं ऐकते आहे, परंतु जे वरिष्ठ पातळीवर बसलेले सरकारमधले जे नेते आहेत ते ऐकत नाहीत, ही दुर्दैवाची बाब. या मोहोळच्या जनसन्मान रॅलीच्या मध्ये झालं, प्रदेशाध्यक्षांचं जे वक्तव्य झालं त्याच्यामध्ये त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे, ते वरिष्ठ आहेत, ते ज्येष्ठ आहेत. मी एक साधा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं माझ्यामुळं जर पक्षाला कुठली अडचण असेल, असं जर त्यांचं मत झालं असेल, माझं बोलणं असेल, माझी भूमिका असेल, ही माझी प्रामाणिकपणे सर्वसामान्य जनतेच्या हिताची, लोकांच्या हिताची, ज्याच्याकरता खरं आमच्या राजकीय पक्षाचं प्रयोजन आहे, त्या ती भूमिका घेऊन मी जर त्या ठिकाणी मांडणी करत असेल आणि ती कदाचित पक्षविरोधी कृती ठरत असेल तर मी त्या ठिकाणी माझ्या मुख्य प्रवक्ते पदाचा राजीनामा तयार ठेवलेला आहे आणि हा मी घेऊन पण गेलेलो होतो. परंतु आमच्या पक्षाच्या वरिष्ठ युवा नेत्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं की आपण घाई करू नये, एक चार पाच दिवसाचा एक आठवडाभराचा वेळ त्या ठिकाणी घ्यावा. आपला आता एकदम रागात जाऊन म्हणा, चिडून म्हटलं चिडून किंवा रागात जाऊन मी अजिबात हा निर्णय घेतला नाही. अतिशय थंड डोक्याने मी विचार करून त्या निर्णयापर्यंत आलेलो आहे. परंतु पक्षाच्या विनंतीमुळे हे बंद पाकिट बंदच राहिलेलं आहे, हे माझ्याजवळच आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं नाही आहे, परंतु माझं मी तयार ठेवलेला आहे, माझा राजीनामा मी तयार ठेवलेला आहे. पक्षाच्या संदर्भात त्यांनी वेळ मागितल्यामुळं आणि आमच्या पक्षाचं शेवटी अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांचं मान सन्मान प्रत्येकाचा आहे. एखादा शब्द आपल्यासमोर त्यांनी टाकला तर ते आपण त्या ठिकाणी तेवढा तरी त्यांचा मान ठेवण्याची आवश्यकता असते. सार्वजनिक जीवनात वावरताना आपण दुराग्रह करून चालत नाही आणि त्यामुळं मी त्या ठिकाणी त्यांच्या शब्दाचा मान ठेवला आहे आणि मी हा माझं जे राजीनामा पत्र जे आहे हे मी माझ्याजवळच ठेवलेलं आहे. आणि एक चार आठ अजून मला वाटतं चार तीन चार दिवस तर झाले आता त्या विषयाला, तीन दिवस झाले, अजून एक चार दिवस पक्षाकडून काय त्या संदर्भात जर चर्चा झाली तर त्या ठिकाणी माहीत नाही, परंतु मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे.
दादा, पण तुम्ही जसं म्हणताय की राजीनामा घेत नाही, म्हणजे आपल्याला कुठेतरी तुमचा राजीनामाही घेत नाही, तुम्हाला राजीनामा देऊ देत नाही आणि दुसरीकडे निवडी देखील होत आहे. काय नक्की पक्ष नेतृत्वाच्या मनात आहे, काय वाटतंय तुम्हाला आणि तुमचा निर्णय काय ठाम असणार आहे? काहीतरी अल्टिमेटम असेल का पक्षाला?
माझा निर्णय जो आहे तो ज्या दिवशी अजितदादांनी वेगळा निर्णय घेऊन पवार साहेबांपासून बाजूला झाल्यानंतरच ज्या वेळेला अजितदादांच्या समर्थनार्थ मी भूमिका घेतली त्यावेळेला दादांच्या बरोबर चर्चा करत असताना मी स्पष्टपणे सांगितलं होतं की rajan patil ही दुराग्रही अत्याचारी व्यक्ती आहे. त्या mohol तालुक्यावर प्रचंड मोठा अन्याय अत्याचार या व्यक्तीकडून केला जातो, सर्वसामान्य माणसांचा छळ होतो, या तालुक्यातल्या मुलीबाळी यांच्या इथं सुरक्षित राहत नाहीत आणि त्यामुळं या माणसाचं समर्थन मी करू शकत नाही, त्यामुळं माझा त्यांना विरोध राहील हे मी त्याच वेळेला स्पष्ट केलं होतं. मी असं टिपिकल पॉलिटिकल राजकारण्यांसारखा दिवसाआड भूमिका बदलणारा व्यक्ती नाही, मी एक संवेदनशील व्यक्ती आहे. मी सार्वजनिक जीवनामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना माझा स्वतःचा एक व्यक्तिगत विचार हा अंतर्मनाशी विचार करून मी माझ्या भूमिका घेत असतो. त्यामुळे या बाबतीमध्ये rajan patil या व्यक्तीच्या नेतृत्वामध्ये काम करणं त्यापेक्षा राजकारण सोडलेलं बरं असं मी स्पष्टपणे सांगितलं.
पण मग तुम्ही राजकारण सोडणं याचा अर्थ त्यांचा विजय असं होत नाही.
त्यामुळे मी सोडत नाही ना. माझ्या तालुक्यातल्या आणि या भागातल्या सर्वसामान्य माणसांचा निश्चितपणे आशीर्वाद आहे. साध्या एका मेसेजवर संपूर्ण mohol तालुका कडकडीत बंद झाला. अर्थात mohol तालुका बचाव संघर्ष समितीचे आमचे जे इतर वेगवेगळ्या पक्षाचे सहकारी आहेत त्यांचं अतिशय महत्त्वपूर्ण त्यामध्ये योगदान आहे, हे नाकारता येणार नाही. परंतु तालुक्यातली जनता जी आहे ते येणाऱ्या मतदानाची वाट पाहते. या mohol तालुक्यामध्ये rajan patil विरोधी लाट आहे आणि त्या लाटेमध्ये rajan patil नावाचं अत्याचारी साम्राज्य उद्ध्वस्त होईल याची सर्वांना आम्हाला खात्री आहे.